प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
गणेश मंडळांचे शुल्क माफ करण्याची पालकमंत्र्यांची आयुक्तांना शिफारस. मिरजेतील सर्व गणेशोत्सव मंडळे, स्वागत कमानी संघटना यांना मंडप, स्टेज व खड्डे काढणे यासाठी आकारण्यात येणारे सर्व शुल्क माफ करावे, अशी शिफारस पालकमंत्री सुरेश खाडे यांनी सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका आयुक्त यांना केली. त्यांनी दिलेल्या शिफारसीमध्ये म्हटलं आहे की मिरज शहर येथील गणेश उत्सव हा राज्यात प्रसिद्ध आहे. या गणेश उत्सवासाठी आसपासच्या जिल्ह्यासह व कर्नाटकातील लाखो भाविक मिरज येथे येत असतात. येथील गणेशोत्सव विसर्जन सोहळ्याचे भव्य दिव्य आकर्षक अशा स्वरूपात स्वागत कमानींचे वैशिष्ट्य असते. मंडळाचे कार्यकर्ते देखील श्रद्धेने दहा दिवस सार्वजनिक उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतात. आकर्षक व भव्य अशा गणेश मूर्ती देखील मिरज शहरातील वैशिष्ट्य आहे. लोकमान्य टिळकांनी सामाजिक सलोखा वाढवण्याच्या उद्देशाने सुरू केलेला हा उत्सव मंडळाचे कार्यकर्ते वर्षानुवर्ष त्यांचे विचार डोळ्यासमोर ठेवून साजरा करत आहेत. सार्वजनिक गणेश उत्सव मंडळे, स्वागत कमानी व स्टेज उभी करणाऱ्या संघटना यांना महापालिका प्रशासनाकडून आकारण्यात येणारे सर्व प्रकारचे शुल्क माफ करण्यात यावे.
मिरज आणि सांगली येथे गणोत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होतात. हे साजरे होत असताना बऱ्याच ठिकाणी मोठ्या मोठ्या कमानी लागल्या जातात, गणोत्सव मंडळांचे स्टेज तयार केले जातात आणि हे करत असताना सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका ही काहीतरी महसूल त्यांच्यावर आकारते. पण आकारत असताना निश्चितच त्यामध्ये गणेश मंडळांच्या सगळ्या गणेश भक्तांचं थोडंसं असंतोषपणा तयार होतो आणि एवढा काही महसूल जास्त मिळत नसतो. त्यामुळं हा महसूल माफ करावा आणि गणेश मंडळ आणि कमानीधारकांना सगळ्यांना आपणाला सोयीचं करून द्यावं, ह्यासाठी मी आयुक्ताला एक पत्र दिलं आणि आयुक्ताशी चर्चा केली. आयुक्तांनी ते मान्य केलं की आपण ह्या वेळा गणेश मंडळाला आणि कमानीधारकांना आपण सर्वांना याची माफी देऊया. ह्या पद्धतीनं आज मी त्यांना पत्र दिले, त्याचे आदेश ताबडतोब निघतील. त्यामुळे सर्व गणेश मंडळांना माझी विनंती आहे की आपण कुठेही पैसे भरू नका आणि निश्चितच जे आपल्याला कमानी करायचे आहेत आणि मंडपासाठी जे आपल्याला खड्डे काढायचे आहेत ते लिमिटमध्ये काढून जास्तीत जास्त न काढता आपण आपला गणोत्सव साजरा करावा, एवढी सर्वांना माझी विनंती.